छेडछाड आणि ब्लॅकमेलिंगला कंटाळून बीडमधल्या साक्षी कांबळे या तरुणीनं आत्महत्या केली होती आणि या तरुणीच्या आईनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहित न्याय मिळवून देण्याची मागणी केली. आता उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पीडित कुटुंबाला फोन करून त्यांचं सांत्वन केलं आहे. तसंच सर्व आरोपींना कठोर शिक्षा होईल असं आश्वासनही दिलं. या प्रकरणी आरोपी अभिषेक कदमला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत आणि त्याची जामिनीवर जामिनावर सुटकाही झाली होती. Abhishek Kadam हा वारंवार ब्लॅकमेल करत होता आणि याच ब्लॅकमेलिंगला कंटाळून तरुणीनं धाराशिव इथं मामाच्या घरी जाऊन गळफास घेऊन आत्महत्या केली होती.
हा ताई, नमस्कार नमस्कार.
हां.
मी अ, मला ते सगळी घटना कळली, मला ते समजलं.
हं.
नीलमताई पण तुमच्या संपर्कात आहे. नीलमताईंनी पण कॉन्टॅक्ट केला होता ना?
हो हो, बोलले बोलले भाऊ.
हा, आणि आमच्या या ताई तुमच्या सोबत आहेत आता, संगीता ताई.
हो हो.
तर मी आता आयजींच्या बरोबर बोललो या विषयावर आणि दोन्ही एस पी जे Beed एस पी आणि धाराशिव एस पी, दोन्ही एस पीच्या बरोबर माझी चर्चा झाली आता आणि आय जी शर्मा आहेत त्यांच्याशी बोललोय मी.
हं. हां हां हां.
तर याच्यावर प- पूर्णपणे सिरियसली जेवढे कोणी लोक याच्या संबंधात असतील या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करायच्या मी सूचना दिल्या.
हां हां.